पूर्ण त्याच्यामध्ये कचरा आहे. तर जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो फेरफटका आहे, आजची जी व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण आलो आहोत ते म्हणजे कारंजा बेट, प्राचीन नाव, जुनं बेट आहे कारंजा, ज्याला आपण आता ओळखलं जातं ते म्हणजे उरण. तर या उरण गावामध्ये, या उरणच्या परिसरामध्ये एक उरण कोट आहे, भुईकोट होता, तोच भुईकोट जो होता तो बघायला आपण आलो आहोत. आणि दुसरी व्हिडिओची दुसरी माहिती आपण बघणार आहोत तो म्हणजे dronagiri killa, जो उंच अशा डोंगरावरती वसलेला आहे. तर उरण कोटाची ही सुरुवात आपण करूया. पाल त्या साईडून आहे, दलदल आहे का, म्हणजे असं दलदलसारखा भाग आहे
नाही, चांगला आहे, चांगला आहे.
हे बघ, म्हणजे ना ते समुद्रावरच लक्ष ठेवण्यासाठी बांधलं असणार तेव्हा.
हे तुम्ही
हे वरचा काही भाग आहे या कोटाचा. जायला आहे असं रस्ता,
5 फूट उंच होती अजून.
5 फूट होती. ते जुने वाडे बिडे असतात तसं असणार ते, मोठ्याच्या मोठं.
तू एक काम कर, हे तू हे टाकून मागून.
ही दगडी बघू शकतो आपण.
मोठ्या प्रमाणात पसरलेला असा मोठा एक वाडा आहे, उरणमधला किल्ला. हा जिंकण्यासाठी आंग्रे सरदार होते, त्यांनी हा जिंकलेला आणि पुढे जाऊन त्यांनी द्रोणागिरी किल्लासुद्धा जिंकलेला. हे चौथऱ्याचे अवशेष आहेत. हा चौथरा आहे, खालचा बेस असतो ना. तर म्हणजे हा पण काहीसा कोटाचाच भाग आहे. हे बघू शकता जुनं सर्व, आता पूर्ण त्याच्यामध्ये कचरा आहे. म्हणजे तिथून पसरून इथपर्यंत तो कोट आलेला आहे बघायला गेलं तर. सध्या ह्याचं जी स्थिती आहे ती ह्या प्रमाणात आहे. आजूबाजूचा अजून काही परिसर आहे तो बघून घेऊया आपण. तर मंडळी, जर आता तुम्ही छोटीशी व्हिडिओ क्लिप बघितली ती होती उरण कोटाची, कारण की आता बघण्यासारखं तिथे काहीच नाही राहिलं आहे. तिथे एक मावशी होते आणि काही दादा होते, त्यांनी फक्त सांगितलं की जे बुरुज म्हणून जे बोललं जातं, ऐतिहासिक अशी वास्तू म्हणजे ती तेवढीच उरलेली आहे जेवढी मी तुम्हाला दाखवली. तर तेच बघून आम्ही जरा पुढे आलेलो आहोत, कारण की हा जो कोट होता, हा जो भुईकोट होता किंवा किल्ला होता उरणचा, तो बनवला होता कारण की बांधला गेला होता कारण की द्रोणागिरी जो किल्ला आहे मेन मूळ किल्ला, त्या किल्ल्याला मेन मूळ संरक्षण पहिलं तो म्हणजे पहिलं संरक्षण कोटाचं भेटणं आणि पुढे द्रोणागिरी किल्ल्याचं, तर त्या संरक्षणासाठी तो बांधलेला. आणि त्याच्याच पुढे येऊन म्हणजे त्याला माझ्या मते आधी तर तिथे तिथपर्यंत खाडीचा प्रदेश असणार. आणि माझ्या पाठी जे पण तुम्ही बघत आहात ही पाठची बाजू, तिथे रोशन आहे, पाठच्या बाजूने पूर्ण खाडीचा प्रदेश आहे, समुद्राचा भाग आहे. तर किल्ला त्या साईडला आहे, ती जी पूर्ण वाडी आहे, त्या घरं आहेत त्या मूळ वस्तीमध्ये जातात सध्याचं ते वास्तव आहे. काही अजून 5 ते 10 वर्ष त्याच्यानंतर ते पण जे काही राहिले शिल्लक ते पण निघून जाईल. तर असा काहीसा खाडीचा भाग आणि मूळ सागरी मार्गापासून संरक्षणासाठी हा सागरी मार्ग आहे, इथून येण्याच्या संरक्षणासाठी बांधलेला हा होता उरणकोट. तर मंडळी, ही होती उरणकोटाची माहिती, उरणकोटाची व्हिडिओ. नक्कीच अजून काही काळ हा शिल्लक राहील, त्याच्यानंतर हा इतिहास नामशेष होऊन जाईल. अपरिचित असा हा किल्ला होता मंडळी. भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.